हा, शारीरिक स्वास्थ्याची तयारी करायची म्हणून मात्र तर त्याच्याकरताही मात्र कोजागिरी पौर्णिमा आहे. चंद्रदेव ही मात्र बुद्धिमत्तेची देवता आहे, अन्नधान्यामध्ये रस भरणारा देवता आहे, फळाफुलात रस भरणारा देवता आहे. चंद्रदेव मात्र आयुर्वेदिक वनस्पतीमध्ये औषधी चिठ्ठी टाकणारा चंद्रदेव, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला यश प्राप्त करून देणारा चंद्रदेव आहे. आणि तोंडातला शब्द सुद्धा चंद्र अमृताचा स्रावे. काही काही चतुर्थ करते ना, त्या चतुर्थ करते पण काय कशा करता करता तेही माहिती नाही. चंद्र नाही दिसला ना, गेली चतुर्थी सुरून, दिवसभर भूक लागेल राहती. पण तिला चतुर्थीची चंद्रदेव उगन तवा पूजा करून आणि मग उपास सोडावा लागतो तिथं. आणि चंद्रदेव मात्र सगळ्याच्याच बुद्धीमध्ये चंद्रदेवाला प्रसन्न करण्याकरता मात्र चतुर्थ करतात. आपल्याला एवढं माहितीच नाही, फक्त मंगळी आली की धरून घ्यायची, चालला कार्यक्रम मात्र चतुर्थ्या झाल्या असून <laughs> का करावं लागते. म्हणून इथंही ऋषीमुनींना आता ऐका, कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी मात्र सकाळी तुम्ही तुमच्या घरामध्ये चार पाच मुलं मुली असतील ना, वडील मुलगा त्याचं पूजन करा, वडील मुलगा त्याचं पूजन करा. आता आमच्या समोर वयोवृद्ध माणसं बसलेले, त्यांच्या परिवारामध्ये त्यांची बहीण, तिला जर नातू पंतू पंतूची पंतू झाली असेल आणि आता शंभरच्या पुढे तिचं वय असेल ना, तरी तिला आपल्या घरी बोलवून घ्या कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी. आणि एक मात्र पाटावरती मात्र नवा कपा टाकून आजूबाजूला रांगोळी काढून त्या आजीला पाटावरती बसवा. नुसतं मात्र भाऊदादांनी पाटावर नाही बसायचं, माता बहिणीला पण पाटावर बसावं लागतं. पाटावर बसून मात्र दिवाळीच्या टायमाला जसं मात्र ओवाळी करतो ते मुटकुळे बिटकुळे घेऊन तशी ओवाळणी करा. काय ज्येष्ठ अपत्य, ज्येष्ठ अपत्य म्हणजे वडील. तीन मुली असेल तर पहिली मुलगी, चार मुलं असेल तर पहिला मुलगा. आणि याच्या अगोदर मात्र आपल्या परिवारात आपले आजोबा मात्र अजून हयात आहे, पण आजोबांची बहीण जर असेल तर तिला आपल्या घरी घेऊन या, नवे कपडे करून आणि तिचं पूजन करून तिला सुखरूप तिच्या घरी पाठवा, तुमच्या घरात सुख शांती मिळाल. हा, तिथे मात्र आता कोजागिरी पौर्णिमाचा दूध हटवण्याचा कार्यक्रम असतो. आता दूध हटवण्याचा कार्यक्रम असतो तर त्या ठिकाणी दुधाचा काही खवा बनवायचा नसतो. हा, इथं मात्र मंदिरामध्ये कार्यक्रम घ्या, दूध हटवण्याचा कार्यक्रम बाहेर करा. आणि त्या ठिकाणी ज्यांना मात्र दिवाळी चांगली व्हावा असं वाटत असेल ना, तोंड गोड राहावा असं वाटत असेल, म्हणजे तोंडाची चव जाऊ नये असं वाटत असेल ना, त्यांनी कोजागिरीचा चंद्र मात्र आकाशात पाहायचा नाही, आकाशात पाहायचा नाही, फक्त दुधात पाहायचं, दुधात चंद्राचं दर्शन करायचं आणि आपलं आपलं दोन गोधड्या जोडून घ्यायचे. आणि कोजागिरी पौर्णिमाचं चंद्राचं दर्शन दुधात घेतलं, फक्त चमच्याभर दूध मात्र तुम्ही घ्या, वर्षभर तुम्हाला शारीरिक स्वास्थ्य लाभेल. आता तुम्ही म्हणाल चमच्याभर घेतलं तर वर्षभर शारीरिक स्वास्थ्य लाभेल. मग असं ना दोन गाला असे बा, भांडून तंडून दोन गाला या गाला म्हणलं कोजागिरी पौर्णिमा करा, केली बा कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा झाली, झाली एकच नंबर झाली. आता कोजागिरी पौर्णिमा आपण करायचा, सगळ्याला त्या प्रसादाचा लाभ द्यायचा, तुम्हाला लय पुण्य मिळेल त्याचं. आता ते दो दोन तीन जण आले म्हणे कोजागिरी पौर्णिमा एकच नंबर झाली म्हणे. म्हटलं किती जण होते? ते म्हणे चार जण होते. म्हणलं कोजागिरी पौर्णिमा केली कुठं तुम्ही? ते म्हणे धाब्यावर. धाब्याच्या घरावर पातेलभर दूध घेऊन गेले, धाब्याच्या घरावरच तापलं चार जणांनी, पिले पोटभर, झाली कोजागिरी पौर्णिमा. ही कोजागिरी पौर्णिमाच कोणाला दिसली नाही, झालं. थांबा थांबा जसे कोजागिरी पौर्णिमाच मात्र सगळ्यांना लाभ द्या. म्हणून मात्र अशा पद्धतीनं कोजागिरी पौर्णिमाची दिवाळी मात्र तुम्ही पैसे जुगून जुगून ठेवते ना, दिवाळीच्या कार्यक्रमाची माहिती तुम्हाला कदाचित यूट्यूबला येईल. या पद्धतीने Jay babaji bhakt shivatekadi म्हणलं का सगळे कार्यक्रम येतील. आता जे मात्र आम्ही सांगतोय, आता पुन्हा दोन दिवसापूर्वी एक मात्र टाकलं का तुम्ही ते, हां, तर घरातल्या सुखशांतीबद्दल मात्र Jay babaji bhakt shivatekadiला या पद्धतीने एकदम डायरेक्ट फळ्यावरती मात्र ते चित्र काढून मात्र या पद्धतीनं टाकलंय, मात्र ते तुम्हाला सविस्तर माहिती त्याच्यातून मात्र मिळेल. जे प्रश्न मात्र तुमचे यूट्यूबला नसतील, यूट्यूबला सुटणार नाही, त्याच्या पद्धतीने तुम्ही सांगा, त्या पद्धतीनं पुन्हा मात्र तुमच्या घरापर्यंत चुल्यापर्यंत तुम्हाला ती माहिती ऐकता येईल. अशा पद्धतीचा योगायोग आहे. समाधानांच्या माध्यमातून मात्र हा सगळा योगायोग मात्र आला. एकदा जोरदार समाधानांच्या साठी टाळी वाजवा. खूप मात्र बिचारे खूप परिश्रम घेते आणि तिथून मात्र ही माहिती तुमच्यापर्यंत म्हणजे घराघरापर्यंत पोहोचवते खूप. आता तर एक गोष्ट अशी झाली मात्र मध्य प्रदेश उत्तर प्रदेशमधून कमेंट आली, ते म्हणले ही माहिती तुम्ही हिंदीतून टाका. आता हाच कार्यक्रम लय अवघड आहे, हिंदीच बोलता येत नाही. आता काय पहिलीच जावं लागन घन ते आजचे भाई आणि शिक्षकांनी आम्हाला हिंदी पुस्तकं आणून दिली, पण वाचायला सवड कोणाला ती. आता ते कधी कधी मात्र हिंदी बोलायचा गंज प्रयत्न करतो. हिंदी शिकून आलो तोडकी मोडकी. सकाळी लय लोक यायचे भेटायला आम्हाला. सकाळी म्हटलं सकाळी सूर्योदय उगल्यापासून एक वाजेपर्यंत हिंदीच बोलू. पण आता सकाळी जेव्हा हिंदी बोलायचा कार्यक्रम ठेवला तर कोणी येईना ना. आता बोला ते कोणाबरोबर. सगळी दाटी झाली, मग मराठी बोलतो तेव्हा दुपारून, मग संध्याकाळी दाटी झाली, मग आम्ही कार्यक्रम पुन्हा बदलून घेतला आणखी. म्हणलं आता संध्याकाळी बारा वाजू, एक वाजू, दोन वाजू रात्री हिंदीच बोलायचं. काय संध्याकाळची गरजी पुन्हा सकाळी झाली. आता बोलतो कोणाबरोबर. आणि हिंदी बोलायचं म्हणलं ना, थोडं बोललं का असं वाटतं लई लांब आलो, लई थकून गेल्यासारखं होतं. आणि मराठी बोललं का थकवाच लागत नाही.
मराठी मराठी बोलायचं म्हणलं ना फास्ट थकच लागत नाही. म्हणून आता काय करावं, तोच पंचायत पडली. आता म्हणलं आता एखादं मशीन पाहावं लागेल, इथं मराठीत बोललो का तुम्हाला हिंदी आवाज येईल. आता ते बनवायला सांगावं लागेल एखादं. करू राहिलं शोध, म्हणलं भाऊ इकडं बोललं मराठी का तिकडे हिंदी आवाज आला पाहिजे, असं काहीतरी शोधा. आता ते एकानं शोधलं, ते म्हणे मराठीत येतं ते, आता त्याला वाचता येत नाही, ते मराठीत येऊन काय फायदा आहे त्याचा. एकानं फोटो काढून दाखवला, इंग्रजी ते लावेल होतं आपल्या गाडीमध्ये, गाडीमध्ये आपल्या बाळूदादांना इंग्रजी गाडीमध्ये लावेल होतं, त्यांनी असा फोटो दाखवला, ते लगेच इंग्रजी मराठी आलं इकडं. आता ते वाचता यायला पाहिजे ना, हे तोच कार्यक्रम मोठा आहे, आता वाचता येत नाही. आम्हाला हिंदी सगळी समजते पण बोलता येत नाही. आणि जिकडे आपले आश्रम आहे मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, त्यांना मराठी कळत नाही. म्हणून मात्र अशा पद्धतीने हे योगायोग. म्हणून आजच्या ह्या दिवाळीबद्दल काय सांगितलं आम्ही नेमकं, दिवाळी ही करा का सगळ्यांना मात्र फक्त शारीरिक स्वास्थ्याबद्दल ह्या गोष्टी करा. दिवाळी मात्र नुसतं खानपान पैसा जुगून ठेवायचा आणि लोकांचे पैसे सांभाळून ठेवायचे, त्यांना सांगायचं दिवाळी झाली होती, दिवाळी झाली होती, दिवाळी झाली होती, त्यांना यायचं ना आपल्या घरी हातपाय आपटून जायचं, तुमची दिवाळी होईल का दिवाळी होईल. फक्त एकच मंत्र उदाहरण तुम्हाला दिवाळीचं सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम देऊ. तर एक असं आहे, तुम्ही दिवाळीची ही तयारी करा शारीरिक स्वास्थ्याबद्दल, आणि ज्याचे दोन रुपये असेल ते सगळे देऊन त्याच्यामध्ये तुमचा मात्र एक रुपया जरी राहिला ना तरी त्याची दिवाळी करा. एक रुपयाची एक लाख रुपये होतील बरं. नाही तर तुम्ही मात्र पैशाचं मात्र मोठं पेंटकट ठेवा पुढं आणि मग दिवाळी करा Laxmi Pooja. कधी लाखाचे बारा हजार, लाखाचे बारा हजार, लाख रुपये दिवाळीला झाले बारा हजार. समज तुम्हाला. हम्म एक राजा होता, राजा, त्या राजाने मात्र एक पण लावला. काय पण लावला तर महादेवाच्या मंदिराचा गाभारा भरून द्यायचा. कशाना? दुधाना. आता सगळे मात्र ज्यांच्याकडं पन्नास पन्नास लिटर दूध होतं ना ते डेअरीला नाही, डेअरीला नाही, तिथं ओतायचे. आणि त्या राजाने पण लावला होता, जर गाभारा भरून दिला तर अर्ध राज्य बक्षीस देईल. आता सांगा बरं, डेअरीला नेऊन काय मात्र अर्ध राज्य मिळणार नाही, आणि डेअरीला नेऊन मात्र काही काय भेटणार नाही. पण जर इथं जर गाभारा भरला तर अर्ध राज्य मिळतंय. मग ते डेअरीला नाही, डेअरीला नाही ना, त्या मंदिरात ओतायचे. पण एकाला एकच चान्स होता, एकाला एकच चान्स होता. सगळे थकून गेले, महिना दोन महिन्याचा कार्यक्रम चालू होता, सगळे थकून गेले वा, गाभाराच भराय ना. पण एक आजी होती, काठी टिकत टिकत ती एक आजी होती. त्या आजीने काय केलं, गाईची वासरं सोडले पिऊन आणि वासरं पोटभर पिऊन बाजूला गेले. आपला तर कार्यक्रम लय उलटा आहे.
द्या वासरू बांधून तिकडं, पानवले का मग पानापुरतच वासरू लावी ते. आणि पारडाचा तर कार्यक्रम लईच अवघड आहे. ते तर मात्र भूस भरून आणि त्याला पाय लाकडाचेच असते ते. ती म्हैस चाटी तीन पाना सोडी ती पाहत आहे नाही शेपूट हालत का नाही हालत, जिवंत आहे का मरेल तिचं. म्हणून या पद्धतीनं त्या आजीने वासरं म्हशीचे पारडं सोडले, पिऊन बाजूला गेले, त्याच्यातून दूध काढलं. दूध काढलं, त्या दुधात नंतर चहामध्ये दूध टाकलं. चहा फक्त ढवळा केला एकदम टक्कर म्हणून चांगल्या पद्धतीनं ढवळा केला, सगळ्याला चहा पाजला. आणि लहान लहान बाळं होतं त्यांना थोडं थोडं चमचा चमचा पाजलं आणि राहिलं अर्धा चमचा म्हणजे गळवट गळवट चमचा, तेवढंच राहिलं. आणि महादेवाच्या मंदिरात गेली आणि त्यांनी सांगितलं ज्याचं होतं त्याला सगळ्याला दिलं आणि तेवढं सगळं देऊन आता शिल्लक राहिलं एवढंच मात्र पाय परमेश्वरा अशा पद्धतीनं बस तेवढंच दूध मात्र चमचा अर्धा चमचा दूध पिंडीवरती टाकलं सगळ्याला देऊन का बरं भरून गेला ना अर्ध राज्य म्हातारीने जिंकून सगळ्याचं देणं देऊन मग मात्र Laxmi Pooja करा. हा एक मेन आहे, नाही तर तुमचं दिवळ नाही तर मग दिवाळा, हे लक्षात ठेवत राहा. म्हणून मात्र ह्या बाळूदादा सगळ्यांचे प्रिय आणि आमच्या भक्त मंडळीमध्ये तो इतके प्रिय झाले काय सांगायचं त्यांना, बाळू मामा कोणी बाळूदादा अशा पद्धतीनंच म्हणतो. इतका हसरा चेहरा आणि आज मात्र तुम्ही सगळे त्यांच्या विनंतीला मान देऊन मात्र आले, बरोबर. म्हणून मात्र तुम्हाला माहिती आहे त्यांचा स्वभाव कधी हसूनच बोलणार. एकदा मात्र जोरदार त्यांच्यासाठी टाळी वाजवा. गौतम ऋषींनी मात्र गंगा आणली होती, पण ती कशा करता, कशामुळं दातकोराच्या काडीनं गोहत्येचं पातक झालं त्याच्याकरता, आणि किती जणांचा फायदा करून गेली हो. आजही मात्र त्यांच्या निमित्ताने मात्र आपल्या सगळ्यांचं दर्शन हा योगायोग आला. त्यांच्याच योगायोगाने मात्र दिवाळीची ही माहिती थोडीशी मिळाली. या पद्धतीनं पुन्हा मात्र योगायोगाने पुढे दिवाळी कशी करायची याची माहिती मात्र यूट्यूबच्या माध्यमातून पहा. आणि परिसरात कुठं कार्यक्रम असतात, आता इथून पुढं नवरात्र झाले का दिवाळीचे कार्यक्रम सुरू होतील आमचे. म्हणून दिवाळीच्या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये दिवाळीला खूप माहिती आहे. आणि एक कोणाची जर समजा इच्छा असेल का आमच्याकडून दिवाळीचं माहिती पत्रक आहे, दहा पाच झेरॉक्स काढून पंधरा वीस झेरॉक्स काढून जर आणल्या तर ती मदत ती सेवा करा. माहिती पत्रक आणलेले त्या. आणि कोजागिरी पौर्णिमाला इतका जबरदस्त कार्यक्रम असतो शिवटेकडीवरती, ज्यांच्याकडं दूध असेल त्यांनी दूध घेऊन या त्या ठिकाणी मात्र. आणि कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी मात्र त्या ठिकाणी दूध वाटपाचा कार्यक्रम आणि दिवाळी कशी करायची ते माहिती पत्रकाचे पण वाटप आपण दिवाळीच्या दिवशी मात्र आपल्या लक्ष काय कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी मात्र करणार आहे. त्या दिवशी मात्र ज्याच्याकडं दूध आहे त्यांनी दूध घेऊन या, ज्याच्याकडं दूध नाही त्यांनी मात्र छोटे छोटे गल्लास घेऊन या.
दूध प्यायसाठी गल्लास घेऊन या. प्लास्टिकचे ते कागदी राहते का ते, जशी जशी इच्छा असेल तशा पद्धतीनं. आणि काही काहीकडे मात्र गल्लास घेण्याची परिस्थिती नसेल मात्र काही काही ना ते आणा, सूट साखर वगैरे हे ते थोडंसं या पद्धतीने ज्याला जे वाटेल त्याने ते घेऊन या आणि त्या प्रसादामध्ये सगळ्यांचा योगदान. त्या दिवशी दिवाळीबद्दल पण मार्गदर्शन देणार आणि कोजागिरी पौर्णिमाबद्दल पण, आणि तुम्हाला ते दिवाळीचे माहिती पत्रक पण मात्र वाटणार. ज्यांची इच्छा असली ना त्यांनी मात्र पाच पंचवीस जरासं काढून मात्र पोच करा, सेवा करा. ही सेवा मात्र जनसेवा, हीच महान सेवा, ईश्वर सेवा. आणि कोजागिरी पौर्णिमापासून पुढं तुम्ही पंत्या दान म्हणून द्या, तेल दान म्हणून द्या, आणि दुसऱ्यांनी दिलेला आकाशकंदील आपल्या दाराच्या समोर लावा. आपण स्वतः घेऊन नाही लावायचं. तुम्ही म्हणा तर दुसरे कोण देईन आपल्याला, आपण दुसऱ्याला दिलं तर दुसरं देईन ना बरोबर आपल्याला. उसनवारी करा, आपण त्याला द्यायचं तो आपल्याला देईल, काला दुसऱ्याला देत बसते तुम्ही. अशा पद्धतीनं मात्र करा. म्हणून मात्र आपल्या सगळ्यांच्या घर परिवारामध्ये सुख शांती म्हणून आज मात्र नवरात्राच्या निमित्ताने आणि बाळूदादांच्या इच्छाप्रमाणे मात्र कार्यक्रम झाला. गेल्या वर्षी तर मात्र पावसातच बसलो होतो आम्ही. हां, योगायोगाने आजही मात्र धास्ती होती, पण परमेश्वराला ती.